तुडुंब धडाधड वाहत असलेली कृष्णा नदी. अगदी नदीच्या मधोमध एका दगडावर बसलेला एक पंचवीशीतला तरुण, जिथे मगरींचा सर्रास वावर आहे. फक्त विचार केला तरी धडधडल्यासारखं होतंय. पण हा तरुण तिथे जाऊन काय करत होता? तो स्वतः गेला नव्हता हे त्याच्या तिथे बसून ओरडण्याने कळतच होतं. तो म्हणत होता, मला वाचवा ब्रो, मला इथून बाहेर काढा ब्रो, कुणाला तरी फोन करा, असं ओरडून ओरडून सांगत होता. पुलावर जमलेल्या लोकांना विनवणी करत होता. लोकांनी विचारलं, तिथं कशाला गेलायस, इथं कसा पोहोचलास? नदीत अडकलेला तरुण सांगत होता, तिनेच मला ढकलून दिलं, तिला धरा, तिला सोडू नका. तिने फोटो काढतो म्हणून सांगून मला मागून धक्का दिला आणि मी नदीत जाऊन पडलो. पुलावर उभारलेल्या त्या तरुणीला विचारलं, कोण आहे तो? तिने सांगितलं, माझा हॅजबंड आहे. आता या हॅजबंडला तिने का ढकललं, पाहूयात संपूर्ण प्रकरण. फक्त तीन महिन्यांपूर्वीच लग्न झालेल्या माहेरी गेलेल्या बायकोला आणायला नवरा आनंदाने गेलेला. दोघेही मोटरसायकलवरून परत येत होते. बायको अगदी नवऱ्याबरोबर आनंदातच येत होती. शंका येण्यासारखं काहीच नव्हतं. रस्त्यावरून येताना कृष्णा नदी लागते. तुडुंब भरलेली कृष्णा नदी सध्या धडाधड वाहत आहे. प्रचंड पाणी, बघितलं तरी चक्कर येईल. बायकोनं नवऱ्याला सांगितलं, नदी किती भरून वाहत आहे, आपण एक फोटो काढूया. नवऱ्यालाही छानच वाटलं. त्याने दुचाकी रोडकडेला थांबवली. बायको आधी नदीच्या काठाला उभारून स्वतःचे फोटो काढायला लावते. नवरा म्हणतो, चल सेल्फी काढूया, आधी तुम्ही एकटे उभा राहा, मी फोटो काढते. नवऱ्यानं ओके म्हणत नदीच्या काठावर उभारून एक फोटो काढायला सांगितला. तिने दोन तीन फोटो काढले. बायको म्हणते, त्या पुलाच्या सळ्या आहेत ना, त्याच्यावर उभा राहा, पुढे नदीकडे तोंड करा, म्हणजे संपूर्ण नदी येईल. टायटॅनिकमध्ये आहे ना तशी पोज देऊन उभा राहा, म्हणजे भारी फोटो येईल. नवरा दोन्ही हात पसरून नदीकडे तोंड करून उभारतोय ना उभारतोय तोपर्यंत बायकोने पाठीमागून धक्का दिला. सरळ जाऊन तुडुंब भरलेल्या नदीत नवरा जाऊन पडला. बायको फक्त बघत उभारलेली. नवऱ्याला पोहायला येत होतं म्हणून तो कसा बसा पोहत पोहत जाऊन जिथे एक भला मोठा दगड होता तिथे जाऊन पोहोचला. जोर जोरात ओरडू लागला. जाणाऱ्या येणाऱ्यांचं लक्ष गेलं आणि बरीच लोक काठावर जमा झाली. नवरा ओरडत होता, कुणाला तरी फोन करा ब्रो, मला बाहेर काढा ब्रो, तिला सोडू नका, तिला धरून ठेवा. एका व्यक्तीने विचारलं, तू तिथे काय करतोयस, तिथे कसा पोहोचलास? नवऱ्याने सांगितलं, हिनेच मला ढकलून दिलंय, तिला धरा, मला मारायला उठलेली. ती तिथेच कावरी बावरी होऊन उभारलेली. मी कुठं ढकलले, आपण सेल्फी काढायला जाऊन पाय घसरून पडलाय. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. लोकांनी वाद होऊ नये म्हणून मध्यस्थी केली, पण बायकोचा प्लॅन फसला. पोलिसांनी सांगितलं, त्याच्या ओरडण्याने गाडीतून जाणारी पाच सहा तरुण पोरं उतरली. त्यांच्याकडे सुदैवाने भला मोठा दोरखंड होता. त्यांनी तो दोरखंड पाण्यात टाकला आणि तरुणाला सुखरूप वाचवलं. जर तरुणाने पोलिसात तक्रार दिली तर आम्ही कारवाई करू आणि नक्की प्रकरण काय आहे याचाही तपास करू. बायको का नवऱ्याला मारू इच्छित होती याचाही उलगडा करता येईल. पण त्या दोघांच्या घरच्यांपैकी कोणीही अजून तरी तक्रार दिलेली नाही. कोणतंही घोर कलियुग आहे माहिती नाही. नवऱ्याने बायकोवर विश्वास तरी ठेवावा किंवा नाही हाच आता मोठा प्रश्न. प्रत्येक नात्यात काही ना काही चाललेलंच. देवा, खरं प्रेम हरवत चाललंय का? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.